नमस्ते, Satya's Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत गावरान पद्धतीने Sukkamatan आणि तांबडारस्सा. या पद्धतीने जर Sukkamatan आणि तांबडारस्सा बनवलात तर बाकीच्या सर्व पद्धती विसरून जाल आणि याच पद्धतीने बनवून खाल. Sukkamatan अगदी ज्यूसी, झणझणीत आणि रस्साही खूप छान एकसारखा झणझणीत आणि टेस्टी बनून तयार होईल. चला तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम मी येथे सव्वा किलो मटण स्वच्छ धुवून घेतले आहे. यावरती दोन चमचे मीठ आणि एक चमचा हळद लावले आणि छान मिक्स करून अर्ध्या तासासाठी मॅग्नेट होण्यासाठी ठेवून दिले. यामुळे मटण आतपर्यंत टेस्टी आणि ज्यूसी बनून तयार होईल. त्यानंतर दोन कांदे आणि सुक्या खोबऱ्याची एक वाटी गॅसच्या आगीवरती भाजून घेऊ. खोबरे आणि कांदा तेलामध्ये भाजला तरीही चालू शकतं, पण आगीवरती भाजलेल्या खोबरे आणि कांद्याची टेस्ट खूप छान येते. त्यानंतर पॅनमध्ये चार चमचे तीळ, दोन चमचे जिरे, खडा मसाल्यामध्ये पाच ते सहा लवंग, एक मसाला वेलची, तीन ते चार वेलची आणि एक इंच दालचिनी खमंग भाजून घेतले. आता हा भाजलेला मसाला, भाजलेले सुके खोबरे आणि चार चमचे मगजबी मिक्सरमध्ये सुकच बारीक करून घेऊ. त्यानंतर थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट बनवून घेऊ. आधी सुका मसाला बारीक करून नंतर पाणी घालून बारीक केल्यामुळे खूप छान बारीक पेस्ट बनून तयार होते. त्यानंतर मिक्सरमध्ये एक ते दीड इंच आले, आगीवर भाजलेला कांदा आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या यांचीही बारीक पेस्ट बनवून घेऊ. तर आता अर्धा तास झाला आहे, मटणही छान मॅग्नेट झालं आहे. पातेल्यामध्ये पाच ते सहा चमच तेल छान कडकडीत गरम करून घेऊ आणि मॅग्नेट केलेलं मटण ॲड करू. आता हे मटण आपल्याला तेलामध्येच पन्नास टक्के शिजवून घ्यायचं आहे. पाणी वापरायचं नाही, त्यामुळे मटण तळाला चिकटण्याची शक्यता असते. मधून मधून थोडंसं चमच्याने हलवत राहू. तर मटणाला मीठ आणि हळदीमुळे अंगचं पाणी सुटतं आणि खूप छान आतपर्यंत मिठाची टेस्ट उतरते. त्यामुळे आपण मिठामध्येच आणि तेलामध्येच मटण पन्नास टक्के शिजवून घेतलं आणि त्यानंतर दोन लिटर पाणी ॲड केले आणि या पाण्यामध्ये राहिलेले पन्नास टक्के म्हणजे पूर्णपणे मटण शिजवून घेतले. पाण्यामध्ये मटण शिजवल्यामुळे रश्श्यालाही खूप छान टेस्ट येते.
आता रस्सा बनवण्यासाठी मसाला बनवायला घेऊ. कढईमध्ये दोन ते तीन चमच तेल गरम करायचे आहे. अगदी कडकडीत गरम करायचे नाही, तर हलकंसं गरम झालं की यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तीन चमचे आणि एक चमचा मिरची पावडर ॲड करू. जास्त कडकडीत गरम तेल झालं तर कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर जळते, त्यामुळे हलकंसं गरम करायचं आणि हे मसाले टाकून घ्यायचे. त्यानंतर भाजलेला कांदा, आले लसणाची जी आपण पेस्ट बनवली होती त्यातील अर्धी पेस्ट आपण रश्श्यासाठी घालणार आहोत आणि अर्धी सुक्यासाठी ठेवणार आहोत. तर अर्धी पेस्ट घालून घेतली आणि त्यानंतर आपण बनवलेला जो मसाला आहे त्यातील अर्धा मसाला यामध्ये ॲड करू आणि पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती परतून घेऊन या रश्श्यामध्ये ॲड करू. मसाला ॲड केल्यानंतर रश्श्याला खूप छान कलर आला आहे. आता वरून थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करू आणि यातील मटण छान शिजलं आहे. आता हे मटण काढून घेऊ आणि सुकं बनवू. रश्श्यामधील सर्व मटण काढून घेतले आहे. मटणामध्ये रस्सा छान शिजला आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. रश्श्याची कन्सिस्टन्सीही बघू शकता. यापेक्षा जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बनवायचं नाही. पातळ बनला तर पाणी पाणी लागतं आणि जास्त घट्ट असेल तर मसाला मसाला लागतो आणि मटणाची किंवा रश्श्याची टेस्ट येत नाही. त्यामुळे ह्या कन्सिस्टन्सीलाच रस्सा ठेवावा. त्यानंतर रश्श्यामध्ये एव्हरेस्ट मटण मसाला दोन चमचे ॲड केला आहे. हा मसाला नाही वापरला तरीही चालू शकतं. आता आपला झणझणीत आणि टेस्टी रस्सा बनवून तयार झाला आहे. आता ज्युसी आणि झणझणीत Sukkamatan बनवायला घेऊ. Sukkamatan बनवण्यासाठी कढईमध्ये चार ते पाच चमच तेल छान कडकडीत गरम करून घेतले. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून यामध्ये ॲड केले. कांदा गोल्डन ब्राऊन कलरमध्ये फ्राय झाल्यानंतर यामध्ये भाजलेला कांदा, आले लसणाची जी अर्धी पेस्ट होती ती यामध्ये ॲड करू. त्यानंतर कोल्हापुरी कांदा लसूण मसाला तीन चमचे ॲड करू. आपण मिरची पावडर यामध्ये घालणार नाही, तर फक्त कांदा लसूण मसाला आणि आपण बनवलेला मसाला ॲड करू आणि तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवर हे सर्व मसाले भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता मसाल्यांना खूप छान तेल सुटलं आहे. आता या स्टेजला दोन ते तीन पळ्या रस्सा ॲड करायचा आहे. रश्श्यामुळे मटणाच्या वरती जे मसाल्याचं कोटिंग असतं ते खूप छान टेस्टी लागतं, त्यामुळे रस्सा ॲड करायचा आहे. आणि त्यानंतर एव्हरेस्टचा मटण मसाला एक चमचा ॲड केला. हा ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी चालू शकतं.
त्यानंतर झाकण लावून पाच मिनटं मंद गॅसवर ठेवलं. अजून छान मसाल्याला तेल सुटलं आहे. आता या स्टेजला आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि त्यानंतर शिजलेलं मटण ॲड करू. आता या मसाल्यामध्ये मटण छान परतून घेऊ
आणि परत एकदा झाकण लावून मंद गॅसवर पाच मिनिटासाठी ठेवून देऊ.
आणि पाच मिनिटानंतर आपलं झणझणीत ज्युसी मटण बनून तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता मटणामध्ये अगदी जास्त मसाला मसाला नाही आणि अगदी कमीही नाही, तर कोटिंग पुरता मसाला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान मटण बनून दिसत आहे. बघताच क्षणी खाण्याची इच्छा होत असेल ना. आता आपलं Sukkamatan बनून तयार झालं आहे. यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि परतून घेऊ. तर आपले झणझणीत ज्युसी Sukkamatan त्याचसोबत गावरान पद्धतीने बनवलेला झणझणीत तांबडारस्सा बनून तयार झाला आहे. चला त्यासोबत ज्वारीची भाकरी, Sukkamatan आणि झणझणीत रस्सा सोबत दही कांदा आणि वरून लिंबू. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये कशी बनली आहे ते सांगायला विसरू नका.